अवघ्या 8 वर्षाच्या मुलाने तिघा जणांचं जीवन संपवून टाकलं आणि अशा प्रकारे संपवलं की त्यांना मारल्यानंतर त्यांचा मृतदेह हा जमिनीमध्ये गाडून सुद्धा टाकला आणि याची खबर कोणालाच कानोकान झाली सुद्धा नाही. फक्त 8 वर्षाचा मुलगा ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो का? तुम्ही एकदा विचार करून बघा तर असं वाटेल की हे शक्यच नाही, परंतु ह्या गोष्टी झालेल्या आहेत. ही गोष्ट सत्य आहे. ही गोष्ट आहे बिहारच्या बेगुसराय येथील. आता नक्की 8 वर्षाच्याच मुलाने नक्की खून का केले, काय आहे सगळं प्रकरण, सविस्तर बघूया PNM क्राईमच्या या व्हिडिओमध्ये. ज्या वयामध्ये मुलं आई वडिलांकडे हट्ट करत असतात, आम्हाला चॉकलेटच पाहिजे, आम्हाला हीच खेळणी पाहिजे किंवा मी शाळेतच जाणार नाही, अशा प्रकारचे टिपिकली 8 वर्षाच्या मुलाचे हट्ट असू शकतात. परंतु 8 वर्षाचा मुलगा कोणाचा खून करू शकतो यावर मात्र 99% लोकांचा विश्वासच बसणार नाही आणि सध्या तुमचा पण विश्वासच बसत नसेल, परंतु ही गोष्ट पूर्णपणे सत्य आहे. ही गोष्ट 2007 मध्ये बिहारमध्ये झालेली आहे. बिहारच्या बेगुसरायमधील मुशहरी गावामधील ही सत्य घटना आहे. या गावामध्ये अमरजीत सड्डा नावाचा एक मुलगा राहत होता. त्याचं वय अवघं 8 वर्ष होतं. त्याला एक बहीण सुद्धा होती आणि तो घरामध्ये नॉर्मल राहत होता किंवा गावामध्ये त्याच्यावर डाऊट घेतला जाईल असं कोणतंही कारण नव्हतं. जर त्याच्याकडे नॉर्मल बघितलं तर तो नॉर्मल मुलाप्रमाणेच वाटायचा. अत्यंत शांत आणि गंभीर असा तो दिसायचा, परंतु तो कोणाचा खून करू शकतो यावर मात्र कोणाचा विश्वास नव्हता किंवा अशा प्रकारचा कोणाला डाऊट सुद्धा नाही यायचा. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न तयार झालेले असतील की नक्की 8 वर्षाच्या मुलाने खून का केले, त्याच्या पाठीमागे कारण काय आहे, नक्की असं काय झालं. हळूहळू या सगळ्या गोष्टी आपण बघणारच आहोत. सुरुवातीला नक्की त्याने खून कोणाकोणाचे केलेले आहेत हे बघूया. सगळ्यात पहिला खून केला ते म्हणजे स्वतःच्याच बहिणीचा. स्वतःच्या बहिणीला संपवल्यानंतर ही गोष्ट त्याच्या आईवडिलांना समजली होती, परंतु मुलाची बदनामी होईल किंवा मुलाला जेलमध्ये जावं लागेल याच कारणामुळे त्यांनी हे बाहेर प्रकरण येऊ दिलं नाही. त्यानंतर त्याने अजून 2 खून केले, ते स्वतःच्याच गावामधले आणि ते पण आसपास राहणाऱ्या व्यक्तींचेच. हे प्रकरण उघडकीस तेव्हा आलं जेव्हा शेजाऱ्याचीच मुलगी गायब झाली, ती सापडत नव्हती. तेव्हा शेजाऱ्यांना डाऊट आला अमरजीत सड्डावर, जो की 8 वर्षाचा मुलगा होता. जेव्हा त्यांनी आपल्या मुलीची बेपत्ता असल्याची कंप्लेंट केली, त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासासाठी ते जेव्हा घरी आले तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्हाला डाऊट हा शेजारील अमर सड्डा या मुलावर आहे. पोलिसांनी त्या मुलाचं वय विचारलं तर पोलिसांना धक्काच बसला किंवा पोलिसांनी वाटलं हे काय बडबड करतायत, कारण मुलाचं वय सांगण्यात आलं फक्त 8 वर्षच. पोलिसांच्या मनामध्ये आलं की पहिल्यापासून ह्यांच्या आणि त्यांच्यामध्ये भांडणं असतील आणि कोणत्या तरी दुश्मनीतूनच हे 8 वर्षाच्या मुलाचं नाव घेत आहेत.
परंतु जसा जसा पोलीस तपास करायला लागले तसं तसं पोलिसांना कळलं की यामध्ये काहीतरी गांभीर्य आहे. अमरजीत सड्डा खरंच अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतो का, यावर आता पोलीस विचार करत होते. तपास जसा जसा अधिक खोलवर गेला तसं ही गोष्ट कळून चुकली की हे सगळं प्रकरण अमरजीत सड्डा यानेच केलेलं आहे. नंतर जेव्हा समजलं की अमरजीत सड्डा यानेच हे प्रकरण केलेलं आहे, त्यानंतर अमरजीत सड्डाला अटक करण्यात आली आणि अटक केल्यानंतर आता कसून त्याची चौकशी होणार होती. कसून चौकशी करत असताना पोलिसांनी जेव्हा त्याला विचारलं की सांग तू नक्की का हे सगळं केलेलं आहेस, तेव्हा त्याने जी गोष्ट बोलली त्यावर पण कोणाचा विश्वास बसणार नाही. ही पण एक विचित्र गोष्ट होती. त्याने पोलिसाला सांगितलं की मला अगोदर तुम्ही बिस्किट द्या, त्यानंतरच मी सांगतो. आता 8 वर्षाच्या मुलांना जर बिस्किट मागितले तर ही पूर्णपणे नॉर्मल गोष्ट आहे, कोणालाच काही डाऊट येणार नाही. परंतु त्यानं जे कृत्य केलेलं आहे, तिघांना संपवून तो पोलीस स्टेशनमध्ये एकदम शांत बसलेला आहे आणि त्यानंतर तो बिस्किट मागतोय. बिस्किट दिल्यानंतर मात्र त्यानं कशा प्रकारे आपण खून केले, तिघांना का संपवलं याची सविस्तर माहिती दिली. तिघांना पण त्यानं एकसारख्या पद्धतीने मारलं आणि त्यांचा मृतदेह हा त्यानं जमिनीमध्ये गाडून टाकलेला होता. यामध्ये त्याला कोणाची साथ मिळालेली नाही, त्याचे त्यानं स्वतःनं ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता पोलिसांना हा प्रश्न पडला की नक्की याच्या पाठीमागे हेतू काय होता, तो असं नक्की का केलं? तर त्याच्याकडे ठोस असं काही उत्तर नव्हतं आणि 8 वर्षाच्या मुलाकडून आपण जास्त अपेक्षित पण करू शकत नाही. त्यानं स्पष्ट सांगितलं की हेतू वगैरे काही नव्हता, फक्त मारायचं होतं म्हणून मारलं, मला ते चांगलं वाटलं एवढंच बोलला. त्यानंतर पोलिसांनी डॉक्टरांची मदत घेतली. जेव्हा सायकोलॉजिस्टला बोलवण्यात आलं, सायकोलॉजिस्टनं जेव्हा त्या मुलाशी चर्चा केली तेव्हा सायकोलॉजिस्टनं बाहेर येऊन सांगितलं की मुलाला एक डिसऑर्डर आहे, म्हणजेच त्याला एक आजार आहे आणि त्याचं नाव आहे कंडक्ट डिसऑर्डर आणि याच कारणामुळे त्यानं अशा प्रकारचं हे कृत्य केलेलं आहे. आता तुम्हाला पण माहित नसेल की कंडक्ट डिसऑर्डर म्हणजे काय, तर हा आजार लहान मुलामध्ये होतो आणि याचे वैशिष्ट्य असे असते की दुसऱ्याला त्रास झालेलं बघून आपल्याला आनंद होतो. जर एखादा व्यक्ती समोरचा अडचणीत आहे, तो रडत आहे, त्याला त्रास होत आहे, तो किंचाळत आहे, तर हे बघून आपल्याला सॅटिस्फॅक्शन भेटत असतं किंवा समाधान वाटत असतं किंवा आपल्याला हसू येतं. तर अशा प्रकारचा हा डिसऑर्डर आहे किंवा आजार आहे आणि या आजारामुळेच त्यानं स्वतःला खुश करण्यासाठी त्या 3 मुलांचं आयुष्य संपवलेलं होतं किंवा तिघा जणांची त्यानं हत्या केलेली होती. आणि हा आजार, आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की हा आजार फक्त लहान मुलामध्येच असतो का?
तर नाही, हा आजार मोठ्या माणसामध्ये सुद्धा असू शकतो आणि मोठ्या माणसाला जर हा आजार झालेला असेल आणि त्याचं नाव असतं सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर. यामध्ये पण कॅरेक्टर तेच असतात. दुसरा जर कोणी दुखी असेल तर आपल्याला आनंद होतो, दुसरा जर रडत असेल तर आपल्याला हसायला येतं. तर अशा प्रकारचा हा डिसऑर्डर असतो. लहान मुलामध्ये जर असेल तर त्याला कंडक्ट डिसऑर्डर हे नाव दिलं जातं. मोठ्या माणसामध्ये असेल तर त्याला सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर हे नाव दिलं असतं. आता ह्याचं बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला देतो. तुम्ही जर महेश बाबूचा, साऊथचा महेश बाबूचा स्पायडर मूव्ही जर बघितला असेल, त्या मूव्हीमध्ये विलनला जी बिमारी असते तर ती बिमारी हीच आहे, सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर. तो विलन स्वतःला खुश करण्यासाठी दुसऱ्या लोकांची हत्या करतो आणि त्यांना मारताना त्याला प्रचंड प्रमाणात खुशी होते, तो खुश होतो, समाधान वाटतं त्याला. जर तुम्ही तो मूव्ही बघितला नसेल तर तो मूव्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर काय असते. आणि दुसरी गोष्ट असं पण सांगण्यात येतं की सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर हा सगळ्यांनाच असतो, फक्त कोणामध्ये त्याचं कमी प्रमाण असतं आणि कोणामध्ये जास्त असतं. आता ही गोष्ट तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. समजा जर एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला असेल तर आपल्याला हळहळ वाटते, आपल्याला दुःख होतं, आपल्या समोरच ऍक्सिडेंट झालाय समजा, तुम्हाला दुःख वाटणार. जेव्हा तुम्ही ज्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्याच्या जवळ जाता आणि त्या व्यक्तीला काहीच झालेलं नसतं तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं. हे तुम्ही स्वतः पण अनुभवलेलं असेल. याचं कारण म्हणजे तुम्हाला जे दुःख व्यक्त करायचं होतं ते तुम्ही व्यक्त करू शकला नाहीत, कारण तो व्यक्ती चांगला आहे. तर अशा प्रकारचं एक उदाहरण दिलं जातं की सॅडिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर सगळ्यामध्येच असतो, परंतु 99% लोकांमध्ये त्याचं प्रमाण खूप कमी असतं, परंतु काही जणांमध्ये, ज्या लोकांमध्ये जास्त प्रमाण आहे तर ते अशा प्रकारच्या कृती करतात. तर त्या मुलाने या आजारामुळे ते खून केले होते हे स्पष्ट झालं. तर या आजाराबद्दल तुम्हाला अगोदर माहिती होती का नाही हे कॉमेंट करून नक्की सांगा.